तर मित्रांनो, तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपले YouTube channel incredible M S R T सीवरती. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागपूर ते शिर्डी या बस शेड्यूलविषयी माहिती सांगणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि चला आता चालू करूया आजचा आपला हा व्हिडिओ. तर मित्रांनो, नागपूर शिर्डी हा जो बस शेड्यूल आहे हा शेड्यूल वर्धमान नगर आगार नागपूर विभागातर्फे ऑपरेट केला जाते आणि ही बस सध्या जादामध्ये सोडण्यात येत आहे. आणि या बसचा जो मार्ग आहे नागपूरवरून तो आहे नागपूर, तळेगाव, अमरावती, मूर्तिजापूर, अकोला, शेगाव, खामगाव, चिखली, जालना, सिडको, छत्रपती संभाजीनगर, नेवासा, श्रीरामपूर मार्गे ही बस शिर्डीला जाते. आणि या नागपूर शिर्डी बसचं शेगाव मार्गे जे डिस्टन्स आहे ते जवळपास सहाशे अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे आणि हे डिस्टन्स पार करायला या बसला जवळपास सोळा तासाचा टाईम लागते. आणि या नागपूर शिर्डी बसचं जे फुल तिकीट आहे ते एक हजार शहाऐंशी रुपये आहे आणि हाफ तिकीट पाचशे चौवेचाळीस रुपये आहे. आणि इतर ठिकाणांचं जे तिकीट दर आहेत ते पुढे व्हिडिओमध्ये दिलेलं आहे, तर हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. तसेच मित्रांनो, नागपूरवरून ही बस सकाळी सव्वा सहा वाजता सुटते आणि शिर्डीवरून ही बस सकाळी आठ वाजता सुटते. आणि मित्रांनो, मी पुन्हा एकदा सांगत आहोत की ही बस जी आहे ते जादामध्ये सोडण्यात आलेली आहे. पुढे जाऊन जर ही बस परमनंट म्हणजेच रेग्युलर वगैरे चालू झाली तर त्याविषयी माहिती जी आहे ती या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला सांगण्यात येईल.
दर गुरुवारी करीन वारी, दर गुरुवारी करीन वारी, मी शिर्डीला जाईन. दर गुरुवारी करीन वारी, मी शिर्डीला जाईन. भाव पुष्पांची माला साई चरणी वाहीन, भाव पुष्पांची माला साई चरणी वाहीन. ओ दर गुरुवारी करीन वारी, मी शिर्डीला जाईन. दर गुरुवारी करीन वारी, मी शिर्डीला जाईन. भाव पुष्पांची माला साई चरणी वाहीन, भाव पुष्पांची माला साई चरणी वाहीन. माझ्या सुखा दुःखात साई देतो या साथ, सदा ठेवी तो शिरी साई कृपेचा हात. माझ्या सुख दुःखात साई देतो या साथ, सदा ठेवी तो शिरी साई कृपेचा हात, भोळ्या शंकराला मी साई रूपात पाहिन, भोळ्या शंकराला मी साई रूपात पाहिन.
तर बस मित्रांनो, या व्हिडिओमध्ये बस एवढंच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबत बेल आयकॉन दाबायला विसरू नका.